Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि मर होऊन तुम्ही तुटाळ भरपूर झाला असणार.
भरपूर लावलेलं तुटाळ पेशल सोडल्यापासून दहा दिवसांना मला रिझल्ट चांगला दाखवायला लागला.
काय बुंद्यात फरक दिसला, पानात अंतर, काळोखी, पोगा.
हां, तर काळोखी ही चांगली म्हणजे. हम्म.
मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत. आज आपण केळीच्या बागेमध्ये आलो आहोत. तर आपण शेतकरी मित्रांची ओळख करून, नमस्ते साहेब, रामकृष्ण हरी.
नमस्ते.
आपली शेतकरी मित्रांना ओळख करून द्या.
बाळासाहेब प्रभाकर केचे, संगम, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. आज आपण तुमच्या केळीच्या बागेमध्ये आहे. चार महिने होऊन गेलेत, चार महिने दहा दिवस झालेले आहेत.
चार महिने दहा दिवस काहीतरी झाले. हम्म.
तर या बागेला तुम्ही लावल्या लावल्या काय तुम्हाला अडचणी काय होत्या किंवा काय परिस्थिती काय होती?
अडचण म्हणजे उन्हाळ्यात म्हणजे साईज एवढी वा वाढ नव्हती म्हणजे म्हणावं अशी,
म्हणजे उन्हाळ्यातली बाग असल्यामुळं मरच होत होती आणि मर होऊन तुम्ही तुटाळ भरपूर झाला असणार.
मर जास्त होती. भरपूर लावलेलं तुटाळ पण.
किती तुटाळ, किती रोपाची संख्या किती आहे आपल्या?
आपले सतराशे रुपये
आता लागवड सतराशे रोपांची आहे.
सतराशे रुपये
तर सतराशे रोपात मर किती झाली?
दोनशे रुपये मर झाले.
दोनशे रोपं मर झाली. म्हणजे परत ती मर होऊन बाकीची रोपं खालीवर असणार, खालीवर होती.
हां, खाली वर होते.
मग आज गेल्या महिन्यामध्ये आपण रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल तुम्हाला दिलेलं, तर त्याच्या अगोदर तुम्ही काय वापरत होता?
हो हो. त्याला कुठं काय मॅग्नेशियम हे आपलं रासायनिक वापरतो.
रासायनिक सगळं वापरत होता, रासायनिक खत वापरत होता.
हां, ते
तर त्याच्या आधी बागेची वाढ कशी होती किंवा ग्रोथ कशी होती?
एवढी काय म्हणावं अशी नव्हती म्हणजे अशी. नाही नाही नाही.
समाधानकारक ग्रोथ नव्हती. मग तुम्ही काय असं वा केळी स्पेशल सोडल्यानंतर काय
केळी पेशल सोडल्यापासून दहा दिवसांना मला रिझल्ट चांगला दाखवायला लागला म्हणजे.
दहा दिवसात रिझल्ट तुम्हाला दिसला?
हो.
मग नेमका काय बदल काय दिसला तुम्हाला दहा दिवसात?
बुंदा, वाडी, काळोखी म्हणजे सगळंच आहे ना.
बुंद्यात फरक दिसला, पानात अंतर, काळोखी, पोगा.
हां, तर काळोखी ही चांगली म्हणजे. हम्म.
बर, तर तुम्हाला केळी स्पेशल बायोसमृद्धीबद्दल काय तुमचा अनुभव काय आहे मग?
चांगला आहे रिझल्ट, चांगला आहे. आणि बाकी शेतकऱ्यांनी पण ते वापरावं.
बर,
काय एकदा वापरून बघावं, रिझल्ट वाटलं तर पुढं वापरावं त्यांनी.
एकदा वापरून बघावं असं तुमचं म्हणणं आहे की जसं तुम्ही एकदा वापरून बघितलं तसं तुम्हाला रिझल्ट वाटला.
हो. हां, तसं बाकी प्रत्येक शेतकऱ्यांनी तसं करावं.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की एकदा प्रत्येक केळीच्या बागायतदाराने वापरलं पाहिजे किंवा वापरून बघावं, जर रिझल्ट आला तर त्यानं पुढे वापरायचं का न वापरायचं त्यानं ठरवावं.
हो. हां, ते पुढचं त्यांना ठरावं.
म्हणजे तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
आपल्याला तर चांगला रिझल्ट मिळाला.
पण आता तुम्ही इथून पुढे वापरणार का ते?
वापरणार मी आता तुमच्याकडून घेणार आहे ना.
बर, म्हणजे आता तुम्हाला आपला आता दुसरा डोस द्यायचा आहे, देणारच आहे.
हा, दुसरा डोस आपण देणारच आहे.
मित्रांनो, आज आपण बघू शकताय की तीन महिने झालेले या बागेला वापरायच्या अगोदर तीन महिन्यानंतर रासायनिक वापरत होते तीन महिन्यापर्यंत शेतकरी.
चार महिने, चार. हां, वापरायचं. हां,
तीन महिने पूर्ण झाल्यावर आपण हे वापरायला चालू केलंय साडेतीन महिन्यानंतर.
साडेतीन महिने झालं तर दिले. हो, साडेतीन महिने.
तर आज बघू शकता की आपण ह्या बागेची ग्रोथ कशी आहे, पानाची लांबी, रुंदी, पोगा सरळ आहे, अडकत नाही, वाकडा नाही, पानातील अंतर सगळ्यात महत्त्वाचं.
हो.
आज आपण बुंद्याची साईज बघू शकताय. हा बुंदा वाढायला लागला म्हणून हे पान बघा निसटलं नाही पण चिरलं गेलंय पान, म्हणजे ही बुंद्याची साईज मोठी व्हायला लागली म्हणून चिरलंय.
फकायला लागले ते असं म्हणजे हम्म, चिरले गेले. हो,
साहेब, तुम्हाला हे सगळं एकदा वापरून तुम्हाला एकंदरीत काय वाटतं तुम्हाला नेमकं?
चांगलं वाटतंय, म्हणजे उत्पन्न सुद्धा वाढलं ह्याच्यापासून, हे वापरल्यामुळं.
उत्पन्न वाढेल.
हो,
तर ज्यावेळेस रासायनिक वापरत होता त्यावेळेस अशी एवढी बागत फ्रेशपणा नव्हता, टवटवीत नव्हती.
एवढी तर फ्रेश पण नव्हता काय. हम्म.
आणि फक्त हा आपण एकच डोस दिलाय, आता दुसरा देणार आहे.
एकच डोस दिलाय.
दुसरा दिल्यानंतर तर आणखीन फरक पडत जाणार आहे.
हो,
तर मित्रांनो, आपण या बागेसाठी पहिल्यांदा फॉस्फरिक ॲसिड दिलेलं, त्यानंतर चार दिवसानंतर केळी स्पेशल बायोसमृद्धी पाच लिटर, मायक्रोन्यूट्रंट एक लिटर आणि रूट मॅजिक अडीचशे ग्रॅम असा पहिला डोस दिलेला. तर तो डोस आज आपण वीस दिवसानंतर रिपीट करणार आहोत. तर या बागेसाठी आज आपण आज दुसरा डोस देणार आहे आणि या बागेमध्ये काय काय फरक होत जातात ते आपण पुढच्या भागामध्ये बघत राहणार आहोत. साहेब, तुम्ही आज आम्हाला जो काही वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.